राज्यातील अर्थसंकल्पीय अधिवेशन 3 मार्च 2025ला सुरू झाले होते आणि 26 मार्चला संपन्न झाले. त्यामध्ये राज्य सरकारकडून येत्या वर्षभरात राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांची घोषणा करण्यात आली होती. त्यामध्ये ladaki bahin योजनेसाठी मोठ्या प्रमाणात निधी देण्यात आला आहे. विशेषतः अन्य काही खात्यांचा निधी देखील ladaki bahin योजनेसाठी वर्गीकृत करण्यात आलाय. त्यामुळे अन्य योजनांसाठी राज्य सरकारकडे निधीच उपलब्ध नसल्याने नवीन योजनांची घोषणा करण्यात आली नाहीये. नुकताच पार पडलेल्या अधिवेशनात सामान्य जनतेच्या प्रश्नांवर कोणताही तोडगा काढण्यात आला नाहीये. यासोबतच विरोधी पक्षनेता नसल्याने या अधिवेशनात सामान्य जनतेच्या प्रश्नांबाबत चर्चा सुद्धा करण्यात आली नाहीये. त्यामुळे आता निवडणुकीपूर्वी जनतेला दिलेल्या आश्वासनांचं नेमकं झालं तरी काय तेच पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. mahayuti सरकारकडून शेतकऱ्यांसाठी karjmafi दिली जाईल असं चित्र होतं. कृषी मंत्री त्यासोबतच उपमुख्यमंत्री ajit pawar, उपमुख्यमंत्री eknath shinde आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी याबाबत स्पष्टपणे सांगितलंय. त्यामुळे karjmafi मिळण्याची शक्यता कमीच दिसतीये. त्यातच महायुतीने विधानसभा निवडणुकीपूर्वी अनेक आश्वासनं दिली होती. ladaki bahin योजना सोडली तर नव्याने दिलेली सर्वच आश्वासने हवेतच गायब झाल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. अंदाजे 3 महिन्यांपूर्वी पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने 288 पैकी तब्बल 232 जागा जिंकत यश मिळवल्यानंतर सत्ता स्थापन करण्यात आली. 5 डिसेंबर 2024 ला devendra fadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची तर ajit pawar आणि eknath shinde यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. राज्यात महायुतीचे सरकार स्थापन होऊन 100 दिवसांपेक्षा जास्त कालावधी लोटला आणि त्यामुळे सरकार लवकरच karjmafi करेल असं शेतकऱ्यांना वाटत होते. मात्र mahayuti सरकारकडून कर्जमाफीबाबत कोणतीच घोषणा करण्यात आली नसल्याने शेतकऱ्यांच्या चिंतेत भर पडत चालली आहे. महायुतीकडून निवडणुकीपूर्वी 10 सूत्री जाहीरनाम्यात कोणती आश्वासनं देण्यात आली होती ते पाहूया. लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार, महिला सुरक्षेसाठी 25,000 महिलांचा पोलीस दलात समावेश करणार, शेतकऱ्यांना karjmafi देणार, शेतकरी सन्मान योजनेतून वर्षाला 15,000 रुपये देणार, प्रत्येक गरीबाला अन्न आणि निवारा देणार, वृद्ध पेन्शन धारकांना 2100 रुपये देणार, जीवनावश्यक वस्तूंच्या किमती स्थिर ठेवणार, 25 लाख रोजगार निर्मिती करणार, 10 लाख विद्यार्थ्यांना 10,000 रुपये देणार, 45,000 गावांमध्ये पाणंद रस्ते बांधणार, ग्रामीण भागात रस्ते बांधण्याचं वचन देण्यात आलंय. अंगणवाडी आणि आशा सेविकांना महिन्याला 15,000 रुपये वेतन आणि सुरक्षा कवच पुरवणार, वीज बिलात 30% कपात करणार, सौर आणि अक्षय ऊर्जेवर भर देणार, karjmafi बाबत राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री ajit pawar यांनी केलेली विधानं खूप बोलकी आहेत. ते काहीतरी सांगत आहेत. त्यामुळेच आता 3 वर्षात राज्यातील शेतकऱ्यांना karjmafi दिली जाण्याची शक्यता खूपच कमी वाटते. राज्यातील शेतकऱ्यांनी 31 मार्च पूर्वी कर्जाची परतफेड करावी. राज्याची आर्थिक स्थिती पाहता किमान 3 वर्षे शेतकऱ्यांना karjmafi देणं शक्य नसल्याचं ajit pawar यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलं होतं. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुतीने सत्तेत येण्यासाठी घोषणांचा जणू पाऊसच पाडला होता. निवडणूक जाहीरनाम्यातून राज्यातील जनतेला अनेक आश्वासनं देण्यात आली होती. त्यामुळे राज्यात महायुतीचं सरकार सत्तेत आलं होतं. मात्र बहुमत मिळताच राज्यातील महायुतीच्या नेत्यांना या घोषणांचा विसर पडल्याचं दिसून येत आहे. त्यामुळेच यावरून जनतेच्या मनात रोष निर्माण झालाय. याबाबत विचार केला तर असं लक्षात येईल की तत्कालीन मुख्यमंत्री Eknath shinde यांनी 20 ऑक्टोबर 2022 रोजी भूविकास बँकेचे कर्ज घेतलेल्या सर्व शेतकऱ्यांना karjmafiची घोषणा केली होती. यासाठी जवळपास 964 कोटी रुपये सरकारकडून देण्यात आले. इतकंच नाही तर विधानसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये सुद्धा शिंदेंनी karjmafiबाबत आश्वासन दिलं होतं. मात्र राज्यात महायुतीची दुसऱ्यांदा सत्ता स्थापन झाल्यानंतर शिंदे karjmafiबाबत फारसे बोलताना दिसून येत नाहीयेत. विधानसभा निवडणुकीच्या वेळी तत्कालीन उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सुद्धा शेतकऱ्यांना karjmafiचं स्वप्न दाखवलं होतं. नाशिक जिल्ह्यातील चांदवड येथील सभेत राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार स्थापन झालं तर शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू असं आश्वासन फडणवीसांनी दिलं होतं. त्यानंतर आता ajit pawar यांनी जी शेतकरी karjmafiबाबत भूमिका मांडली आहे ती सरकारची भूमिका आहे. अजित पवारांनी कधीच म्हटलं नाही की karjmafi शक्य नाही असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis म्हणाले. नागपूरमधील हिवाळी अधिवेशनात बोलताना 22 डिसेंबर 2024 रोजी मुख्यमंत्री Devendra Fadnavis म्हणाले होते की शेतकऱ्यांना karjmafi देण्यासह विधानसभा निवडणूक प्रचाराच्या काळात दिलेली सर्व आश्वासनांची पूर्तता mahayuti सरकार नक्कीच पूर्ण करणार आहे. राज्य सरकारकडे अन्य योजनेसाठी पुरेसा निधीच उपलब्ध नाहीये. त्यामुळे अर्थसंकल्पीय अधिवेशनात नवीन कोणत्याच योजनांची घोषणा करण्यात आली नाहीये. यासोबतच आता शेतकऱ्यांच्या karjmafiबाबत येत्या काळात mahayuti सरकारकडून कोणती ठोस भूमिका घेतली जाईल का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आणि याशिवाय त्या घोषणा फक्त हवेतच केल्या होत्या का असा सवाल सध्या उपस्थित केला जात आहे. तर अशा प्रकारे mahayuti सरकारकडून निवडणुकीच्या आधी बऱ्याच घोषणा करण्यात आल्या होत्या आणि यासोबतच ladaki bahin योजनेची सुरुवात सुद्धा करण्यात आली होती आणि तेव्हाच आश्वासन देण्यात आलं होतं की 1500 रुपयांवरून ही जी रक्कम आहे ती वाढवण्यात येईल, परंतु याबाबत कोणतीही ठोस भूमिका घेताना आता mahayuti सरकार दिसून येत नाहीये. त्यामुळेच आता निवडणुकीपूर्वी जी आश्वासनं दिली होती त्याचं नेमकं झालं तरी काय की त्या हवेतच विरल्या, असा सवाल आता सामान्य जनतेकडून विचारला जात आहे. या सर्व गोष्टींबाबत karjmafi चा मुद्दा असेल किंवा महागाईचा मुद्दा असेल किंवा अधिवेशनात कोणत्याच नव्या घोषणांची तरतूद का केली गेली नाही याबाबत तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.